लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. करजगी खून प्रकरणी संशयित अटकेत, पोलिस अधीक्षकांचे नागरिकांना चुकीच्या पोस्ट न करण्याचं आवाहन. करजगी उमदी येथे एका 4 वर्षीय बालिकेचा खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या संशयित आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी करजगी, तालुका जत येथे एक 4 वर्षीय बालिका हरवल्याबाबत उमदी पोलीस ठाण्यास माहिती मिळाली होती. सदर घटनेच्या अनुषंगाने उमदी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पोलीस ठाण्याकडील अंमलदार यांनी सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदर गावात गेल्यानंतर संशयित आरोपी पांडुरंग सोमान्ना कळी, वय 45 वर्ष, राहणार करजगी, तालुका जत, जिल्हा सांगली याचे वर्तन व हालचाल संशयास्पद वाटल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्या घराची झाडाझडती घेतली असता सदर मुलीचा खून करून प्रेताची विल्हेवाट लावल्याच्या उद्देशाने मृतदेह पोत्यात घालून आरोपीच्या राहत्या पत्र्याच्या घरातील लोखंडी पेटीत ठेवलेला मिळून आला. तात्काळ प्रभारी अधिकारी उमदी पोलीस ठाणे यांनी सदर घटनेबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवले. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन प्रभारी अधिकारी उमदी पोलीस यांना गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने सूचना देऊन तपासाबाबत मार्गदर्शन केलं. तसेच गावात शांतता कमिटीची बैठक घेऊन लोकांना शांतता राखण्याचं आवाहन केलं. सदर घटनास्थळाचा पंचनामा करून पीडित बालिकेचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला होता. शवविच्छेदन झाल्यानंतर पीडित बालिकेचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदर घटनेबाबत उमदी पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्ह्याचा तपास सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी, जत विभाग, जत यांच्याकडून देण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चांगल्या पद्धतीनं करून आरोपीस जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी बारकाईने सर्व तपास करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. सदर गुन्हा हा माननीय न्यायालयात फास्ट ट्रॅक पद्धतीने चालवण्याबाबत माननीय न्यायालयास विनंती करण्यात येणार आहे.
सदर गावात व परिसरात सांगली पोलीस प्रशासनाकडून योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली असून करजगी, तालुका जत येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने कोणीही सदर घटनेबाबत चुकीची व दिशाभूल करणारी माहिती किंवा पोस्ट प्रसार माध्यमावर किंवा सोशल मीडियावर प्रसारित करू नये. तसेच पीडितेच्या नावाची व ओळखीची गोपनीयता प्रसार माध्यमे व नागरिकांनी उघड करू नये, असे आवाहन पोलीस प्रमुख घुगे यांनी केलं आहे. तसेच पोलीस प्रशासनाने या घटनेचं गांभीर्य ओळखून संशयित आरोपीस तात्काळ ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे.
काल दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी जत तालुक्यात करजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याचं दिसून आलं आहे. तर त्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा क्रमांक 26/25 हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू.